मुलांना मधल्या वेळेला काहीतरी पौष्टिक खायला द्यायचं आहे किंवा उपवास असेल तर एक लाडू खाल्ला ना तर अगदी 4-5 तास भूक लागत नाही किंवा उपवासाला नेहमी नेहमी तेच पदार्थ खाऊन कंटाळले असाल तर असा हा पौष्टिक शेंगदाणा लाडू घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. जरासुद्धा तूप न वापरता, पाक न बनवता आज आपण खमंग खुसखुशीत 3 महिने टिकणारे उपवासाला चालणारे शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम गूळ आणि शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. शेंगदाणे भाजण्यासाठी कढई आपल्याला जाडच वापरायची आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहे आणि वजनी म्हणाल तर पाव किलो इतके मी शेंगदाणे घेतलेले आहे. आता कढई हलकीशी गरम झाल्यानंतर मी शेंगदाणे घालून घेतलेले आहे. शेंगदाणे घेताना स्वच्छ निवडून घ्यायचे, म्हणजे एखादा खराब झालेला असला तर ते काढून टाकायचा. बघा, मस्त असे मी शेंगदाणे स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपण अगदी मंद आचेवर शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. इथे मी शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी आपले रेग्युलरचे शेंगदाणे असतात ना तेच वापरलेले आहे. पण जर तुम्हाला लाल शेंगदाणे मिळाले तर ते नक्की वापरा, म्हणजे टपोरे शेंगदाणे असतात त्याचे लाडू चवीला खूप छान लागतात. पण इथे माझ्याकडे नव्हते म्हणून मी हे नॉर्मलवालेच वापरलेले आहे, म्हणजे आपले रेग्युलरचे. आणि शेंगदाणे लाडू बनवताना शेंगदाणे आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. अधूनमधून गॅस अजिबात मोठा करायचा नाही. वरून साल काळपट होतात पण शेंगदाणे नीट भाजले जात नाही, मग त्याच्यामुळे आपले लाडू लवकर खराब होऊ शकतात आणि चवीलासुद्धा खमंग लागत नाही. आता आपण चम्मचच्या मदतीने एकसारखं हलवत शेंगदाणे सगळीकडेने खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे अजिबात सोडायचे नाही, सारखे हलवत आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे सगळीकडेने सारखे भाजले जातात. आता शेंगदाणे भाजले की नाही हे कसे ओळखायचे? शेंगदाण्यांचा रंग बदलतो, म्हणजे वरचा जो कवर आहे ना तो अगदी काळपट होतो, त्याच सोबत शेंगदाणेसुद्धा अगदी सोनेरी रंगाचे होतात. तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि शेंगदाण्यांचा वरचा जो साल असतो ना तो देखील थोडासा तडतडल्यासारखा होतो, तर समजायचं आपले शेंगदाणे छान भाजले गेले आहे. आता बघा, मी एकसारखं चम्मच हलवत अगदी मंद आचेवर शेंगदाणे मस्त भाजून घेतलेले आहे. अजून भाजलेले नाही, 2-3 मिनटं अजून आपण भाजून घेऊया. शेंगदाणे भाजण्यासाठी शक्यतो पसरट पॅन किंवा अशा पद्धतीची कढाई वापरायची आहे. ती जाडसुद्धा असली पाहिजे आणि पसरट पण, म्हणजे शेंगदाणे एकसारखे भाजले जातात, एक भाजला एक नाही भाजले असं होत नाही. साधारण 10 मिनटं झालेले आहे आणि आपले शेंगदाणे बघा छान असे खरपूस भाजलेले आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर असं तडतडल्याचा आवाज येतो, म्हणजे समजायचं शेंगदाणा छान भाजला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. थोडा कोमट असला तरी चालेल. शेंगदाणा मी एका पसरत ताटात काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे थोडेसे कोमट करून घ्यायचे आहे. तुम्हाला साल काढून घ्यायचे असेल तर तुम्ही हे साल काढून घेऊ शकता, पण मी शेंगदाणा लाडू करताना अजिबात साल काढत नाही, कारण सालात पण भरपूर असे पोषण तत्व असतात, त्याच्यामुळे मी सालासकटच लाडू करायला घेत असते. शेंगदाण्यांची साल नाही काढले तरी एवढा काही फरक पडत नाही किंवा रंगसुद्धा बदलत नाही, त्याच्यामुळे मी काढून नाही घेत, पण तुम्हाला काढायचे असेल तर काढून घेऊ शकता. तर इथे आपण 2 वाट्या इतकं शेंगदाणे घेतलेले होते, त्याच्यासाठी मी 2 वाट्या इतकेच गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. म्हणजे वजनी 250 ग्राम होते शेंगदाणे, तर गूळसुद्धा मी 250 ग्रामच घेतलेला आहे. जेवढे शेंगदाणे होते तेवढाच आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. गूळ आणि शेंगदाणे समप्रमाणात का वापरायचे, म्हणजे गोडीसुद्धा कमी होत नाही आणि लाडूची चवसुद्धा बिघडत नाही, त्याच्यामुळे शेंगदाणे आणि गूळ याचं प्रमाण आपल्याला समप्रमाणातच घ्यायचं आहे. आता आपण शेंगदाणे मिक्सरला थोडे थोडे बारीक करून घेऊ. म्हणजे एक मेजरिंग कप किंवा घरातली कुठलीही वाटी घ्यायची, त्याच्याने एक वाटी शेंगदाणा घेतला तर एक वाटीच गूळ घालून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असा लाडू तयार होतो. आता बघा मी गूळ आणि शेंगदाणे एकाच वेळी काढून घेणार आहे. आता मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही आधी शेंगदाणे बारीक करून घेतले आणि नंतर गूळ घालून एकदा पुन्हा बारीक केला तरी देखील चालतं, पण मी असं डायरेक्टच तयार करत असते, म्हणजे जास्तीचा फाबट पसारा न करता झटपट असे लाडू तयार होतात. आणि बघा इतपत जाड ठेवलेला आहे मी, याच्यापेक्षा बारीक आवडत असेल तर तुम्ही करू शकता, पण ते घशात दाटल्यासारखे होतात, त्याच्यामुळे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी सगळं असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. याच्यात तुम्हाला फ्लेवरसाठी इलायची आवडत असेल तर घालून घेतली अख्खी इलायची तरी चालेल. आता आपण छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया. मी अगदी छोटे लाडू तयार करत असते. असो, तुम्हाला छोटे मोठे जसे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. पण आपल्या लाडूला बघा बँडिंग छान आलेली आहे. लाडू अगदी सहज वळला जातोय, अजिबात कुठलीही जास्तीची मेहनत घ्यायची गरज नाही. मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार होतो. आता बघा मी दुसरा लाडू पण सेम त्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. झटपट असे लाडू तयार होतात. आता राहिलेले लाडूसुद्धा अशाच पद्धतीने सगळे तयार करून घेऊया. बघा मी फक्त 10 मिनिटात एवढे सगळे लाडू झटपट असे तयार करून घेतलेले आहे. आजकाल महिलांना किंवा लहान मुलांना देखील हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप कमी होतोय, तर अशा वेळी तुम्ही सकाळी असा एक गूळ शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता. आणि हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहे आणि कमीत कमी वेळात तयार होतो. त्याचसोबत आज आपण थेंबभरही तुपाचा वापर न करता हे लाडू तयार केलेले आहे. आता लवकरच श्रावण सुरू होणार आहे. असे लाडू तुम्ही एकदाच करून ठेवले तर उपवासाला सुद्धा तुम्ही रोज एक लाडू खाऊ शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा साध्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.